Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण माननीय आयुक्त महोदय जे आहेत अनुराधा ओक मॅडम यांनी जे आहे लवकरच टेट परीक्षेचा निकाल घोषित होणार आहे त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. काय आहे पूर्ण बातमी या व्हिडिओमध्ये पूर्ण बातमी बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी, शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी किंवा टेट परीक्षेच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर सगळ्यात अगोदर बघा, आजची जी बातमी आहे ही बातमी आलेली आहे. आता इथे बघा, ही बातमी आलेली आहे आजच्या लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये. बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे ते बघूया. सगळ्यात अगोदर बघा, इथे दिलेले आहे तिसऱ्या अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लांबला. ठीक आहे, आता इथे काय काय सांगितलेलं आहे ते बघूया. छत्रपती संभाजीनगर, तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट म्हणजेच टीचर ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट परीक्षेला 2 महिने उलटूनही निकाल अद्याप जाहीर झालेला नाही. 45 दिवसांमध्ये निकाल लागणे अपेक्षित असते. परीक्षा केवळ 20 दिवसात जाहीर करून घेण्यात आली. म्हणजे परीक्षेला आपण जवळ कालावधी जर बघितला तर परीक्षा जवळपास 20 दिवसामध्ये जे आहे परीक्षेची तारीख जी आहे निश्चित करण्यात आली होती. 20 दिवसामध्येच परीक्षा जी आहे आयोजित केली होती आणि नंतर आता 45 दिवस उलटूनही परीक्षेचा निकाल लागलेला नाही आहे. ठीक आहे, आता समोर बघा काय लिहिलेलं आहे. निकाल एवढा का लांबला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सद्यस्थितीमध्ये निकाल जो आहे तो का रखडलेला आहे, त्याच्यामागचे कारणं सद्यस्थितीमध्ये कोणकोणती कारणं आहेत, वेगवेगळी कारणं सांगण्यात येत आहेत. सद्यस्थितीमध्ये इथे काय दिलेलं आहे बघा, राज्यात शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने 24 मे ते 6 जून 2025 दरम्यान तिसरी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. राज्यात या परीक्षेसाठी 2,36,000 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. साधारणपणे 10 दिवस ही परीक्षा चालली. त्यानुसार राज्यभर विविध जिल्हास्तरावर केंद्रे निश्चित करण्यात आली होती. निकालाकडे उमेदवार डोळे लावून बसले असून त्याअभावी भविष्यातील दिशा मार्गही त्यांना ठरवता येत नाही. जोपर्यंत निकाल लागणार नाही तोपर्यंत शिक्षक भरतीसाठी जी प्रक्रिया आहे ती पुढे सरकणार नाही, हे तितकंच खरं आहे. समोर काय सांगितलेलं आहे बघा, या संदर्भाने राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांकडे निवेदनही पाठवण्यात आले आहे. उमेदवार आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे युवा विद्यार्थी असोसिएशनचे तुषार देशमुख सर यांनी सांगितले. ठीक आहे, आता समोर काय दिलेलं आहे बघा. आता अनुराधा ओक मॅडम यांनी याला रिप्लाय किंवा अनुराधा ओक मॅडमने काय उत्तर दिलेलं आहे ते बघूया. इथे बघा, अनुराधा ओक मॅडमने जे आहे स्टेटमेंट दिलेलं आहे, काय म्हटलेलं आहे आयुक्त महोदय यांनी ते बघूया. हे तर स्टेटमेंट दिलेलं आहे. स्टेटमेंट काय बघा, अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भातील प्रक्रिया प्रशासकीय पातळीवरून सुरू आहे. येत्या आठवड्याभरात, इथे काय सांगितलेलं आहे बघा, येत्या आठवडाभरात निकाल जाहीर होईल. म्हणजे या आठवड्यामध्ये जे आहे निकाल जाहीर होणार आहे येणाऱ्या आठवड्यामध्ये.
असं सांगितलेलं आहे अनुराधा ओक मॅडम यांनी. आयुक्त ज्या आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, म्हणजे जे आयुक्त महोदय आहेत अनुराधा ओक मॅडम यांनी सांगितलेलं आहे की येत्या आठवड्याभरात जो आहे TAIT TET परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर केला जाणार आहे. त्याच्यामुळे ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या आठवड्याभरात जो आहे निकाल लागणार आहे टेट परीक्षा 2025चा. जे विद्यार्थी खूप दिवसापासून वाट बघतायत टेट परीक्षेच्या निकालाची, त्यांच्यासाठी ही दिलासादायक आणि खूप आनंदाची बातमी आहे की लवकरच तुम्हाला टेट परीक्षा 2025 शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल अधिकृत वेबसाईट जी आहे mscepune.in, Maharashtra राज्य परीक्षा परिषद यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला हा निकाल पाहायला मिळणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. म्हणजे निकाल जो आहे लांबला होता काही कारणास्तव, आता जो आहे निकालाचं कामकाज जे आहे पूर्ण झालेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की निकाल जो आहे तो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडे, नंतर IBPSकडे परत पाठवण्यात आला होता आणि परत एकदा IBPSकडून आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे निकाल येऊन निकाल जो आहे लवकरात लवकर घोषित होणार आहे. म्हणजे निकाल कधी लागणार आहे तर निकाल येत्या आठवडाभरात जो आहे निकाल जाहीर होणार आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे किंवा अशा प्रकारचं स्पष्टपणे सांगितलेलं आहे आयुक्त महोदय जे आहेत अनुराधा ओक मॅडम यांनी. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितलं thank you so much. Take care. Bye bye.